विकास गोगावले यांचे कट्टर समर्थक उद्योजक सुशांत जाबरे यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश. रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यात काही दिवसांपूर्वी दासगाव खाडी परिसरातील तुडील आणि दाभोळ गावातील ग्रामस्थांनी शिंदे गटाला सोडचिठ्ठी देत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केल्यानंतर पुन्हा एकदा शिवसेनेला मोठा धक्का बसलाय. विकास गोगावले यांचे कट्टर समर्थक म्हणून ओळख असलेले उद्योजक सुशांत जाबरे यांनी स्वतःच्या शेकडो समर्थकांसह महाडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात औपचारिक प्रवेश केलाय. महाड तालुक्यात आज मोठ्या उत्साहात झालेल्या या पक्षप्रवेश कार्यक्रमास खासदार सुनील तटकरे, माजी आमदार अनिकेत तटकरे, तहसील काँग्रेस कमिटी अध्यक्ष नाना जगताप, माजी नगराध्यक्षा स्नेहल जगताप आदी मान्यवर उपस्थित होते. जाबरे यांच्या प्रवेशामुळे तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेसची संघटनात्मक ताकद आणखी वाढल्याचं मत पक्ष पदाधिकाऱ्यांनी यावेळी व्यक्त केलं. या प्रवेश सोहळ्यास तालुक्यातील हजारो कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.
दिल्यासारखं वाटतंय का?
नाही, मला कोणाला छेद वगैरे देणं मला माहीत नाही. सरळपणाने, निर्दोषपणाने, निष्काम पद्धतीने जनतेची सेवा करत असतो आणि त्याच्यामुळेच एका विचाराच्या माध्यमातून त्यावेळेला असंख्य सहकारी जोडले जातात. हे आपण केलेल्या कामाची योग्य दिशेने राजकीय पावलं जी उचलतो आहोत त्याची पोचपावती असं मी नम्रपणाने मानतो.
साहेब, काल आपण जर पाहिलं तर महाडमध्ये राष्ट्रवादीमध्ये राष्ट्रवादीचे एकूणच आपण पाहिलं तर मोठं शक्ती प्रदर्शन झालं. प्रदेश अध्यक्ष म्हणून या प्रवेशाकडे कसं बघता, याचा पक्षाला काय फायदा होतो? संभाव्य जिल्हा परिषद उमेदवार होता.
सुशांत सुशांत जांभरे एक तरुण युवा उद्योजक, समाजसेवक, त्यांच्या असंख्य सहकाऱ्यांसह पूर्ण विचारांची उद्याच्या महाड पोलादपूरकरांच्या उन्नतीसाठी, विकासासाठी त्यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला. त्या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार आम्ही सगळेजण आहोत. मी, स्नेहल, महाडचे माझे सर्व पदाधिकारी, सुशांत आणि सुशांतच्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून त्या ठिकाणी स्वागत करतो.
होते आणि प्रॉक्सीवर झाले.
आपण मला असं विचारता की सुशांत कुठल्या तरी राजकीय पक्षाचा उमेदवार होणार होता, पण सुशांतनी त्या पक्षाची उमेदवारी जर का त्याला मिळणार असेल तर ती नाकारून सुसंस्कृत पक्षामध्ये प्रवेश करण्याचा धाडसी निर्णय घेतला. हे महाड पोलादपूरचं उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये काय दिशेने राजकीय वाटचाल होणार आहे त्याची एक झलक आहे.
साहेब.